फ्रेंड्स, रॉयल शेफ सुजाता या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, ही बघा आपली ही prawns curry आपण कोकणी पद्धतीने बनवलेली आहे. इतकी सुंदर टेस्टी झालेली आहे आणि अगदी स्वादिष्ट लागते. करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण प्रॉन्सची ग्रेव्ही किंवा prawns curry कशी बनवायची आहे ते. आज आपण प्रॉन्सची करी बनवणार आहोत, म्हणजेच झिंग्याची करी. इतकी मस्त टेस्टी होते. मी ही कोकणी पद्धतीने बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे 250 ग्रॅम झिंगे घेतलेले आहेत. हे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण मसाला बनवून घेऊया. 1 टेबलस्पून तेल घातलं आहे. थोडासा कांदा घेतला आहे, तो थोडासा परतून घेऊया. त्यानंतर 8-10 लसूण घेतलेले आहेत, सोलून घेतले आहेत, ते पण थोडेसे परतून घेऊया. कांदा आणि लसूण थोडं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 कप ओला नारळ खोवलेला घालायचा आहे. नारळ घातला आहे, थोडा परतून घेऊया. आपला ओला नारळ परतून झाला आहे. आता 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर घालूया आणि मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर आपण विस्तव बंद करायचा आहे, नाहीतर ही लाल मिरची पावडर थोडा जळण्याचा त्याचा जळकट असा वास येऊ शकतो. मिक्स केलेला आहे. आता विस्तव बंद करूया. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. एक छोटा कांदा घातला आहे, बारीक चिरून घेतला आहे. कांदा थोडा परतून घेऊया. कांदा परतून झाला आहे, थोडा टोमॅटो घालूया. टोमॅटो परतून आपण लगेचच प्रॉन्स घालायचे आहेत. एक छोटा बटाटा पण मी सोलून चिरून घातलेला आहे आणि प्रॉन्स पण घातलेले आहे. मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण 1/4 टीस्पून हळद घालूया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि मिक्स करूया. आणि ह्याच्यामध्ये आत्ताच आपण पाणी अजिबात घालायचं नाही आहे. त्याचं जे पाणी सुटेल त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच आपण हे थोडं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, त्याचं हे अंगचं पाणी सुटतं, त्याच्यामध्येच आपण हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे खूप छान टेस्टी लागतात अगदी. मसाला आपण वाटून घेतला आहे. ह्याच्यामधलं पाणी सगळं आटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाला वाटलेला घालूया. वाटलेला मसाला घातलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
आणि 2-3 मिनटं आपण हे फ्राय करून घेऊया. 2-3 मिनटं आपण हे फ्राय करून घेतलेलं आहे, चांगलं म्हणजे परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. मी आता सध्या 1 कप पाणी घालणार आहे. पाणी घालण्याच्या अगोदर 1 टीस्पून मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्याच्याने अगदी छान रंग येईल ग्रेव्हीला. अगदी मिक्स करून घेऊया. 1 कप पाणी घातलेलं आहे. आता हे अगदी चांगलं मिक्स करून घेऊया, एक जीव असं करून घेऊया. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 12 मिनटं आपण मंद विस्तवावरती हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. आपण झाकण ठेवूया. आता ह्याच्यामध्ये आपण गरम मसाला घालूया 1 टीस्पून आणि थोडीशी धणे जिरे पावडर घालूया आणि मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर आपण 5 मिनटं मंद विस्तवावरती परत हे शिजवून घेऊया. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि मंद विस्तवावरती शिजवून घेऊया. आता आपली ही prawns curry तयार आहे. विस्तव बंद करूया आणि ही कोकणी पद्धतीने prawns curry आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. ही आपण जिरा राईसबरोबर किंवा चपाती किंवा पराठ्याबरोबर आपण सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.